श्रीमद भागवत कथा चौथा दिवस श्री ज्ञानेश्वर संस्थान पुसद येथे उत्साहात साजरा होत आहे. विदर्भाची पंढरी पुसद येथे श्री ज्ञानेश्वर संस्थानमध्ये चातुर्मास समाप्ती व योगीराज ज्ञानेश्वर माऊली संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त संगीतमय श्री भागवत कथेचे चौथ्या दिवशी बालयोगी ब्रह्मचारी गजेंद्र महाराज यांचे सुवाच्य वाणीमधून कथेचे विवचन झाले. आज चौथ्या दिवशीच्या कथेमध्ये महाराज म्हणाले, कथा ऐकायला मिळण्यासाठी अनंत जन्माची पुण्याई लागते. जसे बहुत संस्कृतांची जोडी म्हणून विठ्ठल आवडी नृसिंह भगवंताचे खांबामध्ये अवतार घेतला होता. आपण भक्त प्रल्हादासाठी सारखी भक्ती केली तर आजही नरसिंह भगवान खांबामध्ये प्रकट होतील. प्रल्हादाने जसे हरिनामाचे छंद केला तसाच आपणही करू शकता. गजेंद्र आख्यान सांगताना महाराज म्हणाले की जीव आपणच आहोत, मीपणाचा मोठे कुळाचा अभिमान करू नये. कूर्म अवतार वगैरे सर्व अवताराबद्दल त्यांनी यावेळेस सर्व दाही अवतारांचे वर्णन केले. यावेळी भक्तिमय वातावरणात सर्वजण मंत्रमुग्ध झाले होते. यावेळेस सौ पूजा आशिष श्रीरामवार, बजरंग रतनलाल भांगडे आणि रमेशदादा पापिनवार यांची उपस्थिती होती. तसेच ईश्वर चिठ्ठीद्वारे शंकर साखरे यांना बहुमान मिळाला, जे संस्थांच्या भजनी मंडळातील ज्येष्ठ भजनी कलाकार आहेत. संचलन संस्थांचे कोषाध्यक्ष राजेंद्र गादेवार आणि भूषण जाधव यांनी केला. आजच्या कथेला 650 ते 700 भाविकांची उपस्थिती होती. त्यानंतर आरती होऊन प्रसादाचे वाटप करण्यात आले. तसेच यावेळी कथेला यजमान म्हणून बिपिन चिद्दरवार, संतोष तुंदरवार आणि अनंतराव तगडपल्लेवार हे लाभले होते. आणि महाआरतीसाठी सौ पूजा आशिष श्रीरामवार, बजरंग रतनलाल भांगडे हे उपस्थित होते. चॅनलसाठी असेच अनेक गोष्टी व अनेक बातम्या, भक्तिमय वातावरण पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. इनसाइट स्टोरीकडून मी रेश्मा शिंदे.